आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील सरकारी कर्मचारी जो बौद्ध समाजाचा आहे, दलित समाजाचा आहे, संतोष पवार हा तलाठी, दिवसा ढवळ्या त्याचं निर्घृण हत्याकांड झालेलं आहे. हे हत्याकांड एवढं भयंकररित्या केलेलं आहे, डोळ्यात मिरची पुडी टाकून सशस्त्र धारदार शस्त्रांनी त्याचं हत्याकांड करण्यात आलेलं आहे. एवढी चीड कशासाठी? दलित कर्मचाऱ्याचं महाराष्ट्रात वेगवेगळे आंदोलनं सुरू असताना हत्याकांड होतं, याच्या पाठीमागे नेमकी भूमिका काय? या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला फाशी झाली पाहिजे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये की एवढं भयंकर सरकारी कर्मचाऱ्याचं जो दलित आहे त्याचं हत्याकांड झालंय आणि कोणत्याच मीडियात बातमी नाही, कोणत्याच मंत्र्याचं ट्विट नाही, कोणताच नेता याच्यावरती बोलत नाही. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आम्ही किती एकटे पडलोत हे याचं उत्तम उदाहरण आहे. कुणी कुणाची गाडी धुतली, कुठं काय पडलं, कुठं काय झालं, सगळ्याच्या ब्रेकिंग न्यूज आहेत. पण दलित समाजाचा तलाठी निर्घृणपणे त्याचं हत्याकांड झालंय, साधी छोटी बातमी नाहीये. एवढं आम्हाला अनुलेखानी मारलं जातं या राज्यात. गृहमंत्री दखल घेत नाही, मुख्यमंत्री दखल घेत नाही, याच्यावर कोणी ट्विट करत नाही, कुणी भाष्य करत नाही, कसलीही पोलीस अधीक्षक त्यातला असणारा पुढे येऊन काय आम्ही कारवाई केली हे सांगत नाही, मीडियामध्ये याच्याबद्दल कसली चर्चा नाही. हे जाणीवपूर्वक हत्याकांड दाबण्याचं षडयंत्र आहे. महाराष्ट्रामध्ये दलित असुरक्षित आहेत, त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करते राज्य सरकारला की तात्काळ दलित अत्याचारावरती ठोस भूमिका घ्या. तलाठी मारलाय, कर्मचारी मारलाय तरी सरकार जागं होत नसेल तर या पाठीमाग मारणाऱ्यासोबत ही व्यवस्था सुद्धा मिळालेली आहे असा आमचा थेट आरोप आहे. तात्काळ आरोपीला फाशी होण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद करावी अशी मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत असून या संतोष पवार दलित समाजाच्या कर्मचाऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.